अय पुढे गेलेले या ना माग, पुढला कोपरा सुरेश पैलवान हे घ्या कोपरा माग. गाड्या सुटलेत, लक्ष द्या. सेमी 4 पळतोय, 4 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय चौथा बैलगाडी मालक फायनलला पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. पळणारा कुठून कसाही पळतो हे एकदा सिद्ध करून दाखवलं. पब्लिकचा बेताज बादशाह. क्वार्टर सेमीफायनल 4 चा निकाल. सेमीफायनल 4 चा निकाल. तास क्रमांक 8 वरून झालेली गाडी हॉटेल राजधानी उद्देश शेठ या गाडीचा 1 नंबरला विविध बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. वाघऱ्याची गाडी गाडी सेमी फायनल साठी पात्र. आणि वाघऱ्यासोबत कोण पाहिलं त्याचं नाव सांगाव. दुश्मन पाहिला. वाघरे आणि दुश्मनची गाडी फायनल साठी पात्र झाली. पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून सिद्ध करून दाखवले या दुश्मननं.
गाडी पाहिलेली नाही ती. गाडीच नाही पाहिली ती, व्हिडिओ बघा.